एकदा का मोबाईल हरवला किंवा चोरीला गेला तर तो परत मिळत नाही असे समजले जाते. मात्र घाटकोपरमधील सुमारे 250 पेक्षा जास्त मोबाईल धारकांना सुखद धक्का मिळाला आहे. त्यांचे मोबाईल त्यांना परत मिळाले आहेत. गेल्या काही दिवसात घाटकोपर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीला गेलेले अथवा हरवलेले 250 पेक्षा जास्त मोबाईल पोलिसांनी मूळ मालकांना परत केले आहेत. परिमंडळ 7चे उपायुक्त पुरुषोत्तम कराड, सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक निकम आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक बळवंत देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये 250 जणांना हे मोबाईल परत करण्यात आले. चोरीला किंवा हरवलेले मोबाईल परत शोधण्यासाठी मुंबई पोलिसांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करीत आहे. त्यामुळे मोबाईल परत मिळवण्यासाठी आणि गुन्ह्यांची उकल करण्यासाठी मदत होत आहे. गेल्या 6 महिन्यात चोरीला अथवा हरवलेले हे मोबाईल मोठ्या प्रमाणात घाटकोपर पोलिसांनी परत मिळवले आहेत. मात्र नागरिकांनी देखील काळजी घेण्याचे आवाहन उपायुक्त पुरुषोत्तम कराड यांनी केले आहे.
आज आम्ही घाटकोपर पोलीस स्टेशनने जे मोबाईल रिकवर केलेले आहेत, चालू वर्षात चोरी झालेले, हा दुसरा इव्हेंट आम्ही घेतला की रिकवर झालेले मोबाईल आज परत देत आहोत. आज एकूण 250 मोबाईल परत दिले. त्याची किंमत जवळपास 40 लाख रुपये किमतीचे हे मोबाईल आम्ही जे आमचे कंप्लेनंट होते त्यांना आज परत दिलेले आहेत. एकंदरीतच जे प्रयत्न आमच्या टीमने केले ते कौतुकास्पद आहेत, त्यांचं अभिनंदन आणि ज्यांचे रिकवर झाले त्यांचे अभिनंदन. असं दिसतंय की जे गर्दीचे बस असेल किंवा ट्रेन असेल त्यामधून जाताना मोबाईल खिशातून जाण्याचं किंवा बऱ्याच वेळा असं पण लक्षात येतं की कुठेतरी मोबाईल ठेवला आणि तो तसाच विसरून राहिला. ह्या दोन्ही प्रकारच्या घटना आपल्याला मी आता जेवढे मोबाईल रिकवर केले त्याच्यात लक्षात आलेलं आहे. आपल्या वस्तूची म्हणजे मोबाईल असेल, इतर बॅग असेल, सर्व वस्तूची काळजी आपण स्वतः घेणं फार गरजेचं आहे. त्याच्यातून त्याचं संरक्षण पण करणं गरजेचं आहे, जेणेकरून हा ताण कमी होईल आणि आपली वस्तू चोरीला किंवा हरवणार नाही याची पण आपण काळजी घेणं गरजेचं आहे.